नमस्कार सर.
नमस्कार.
आपला येथील पत्ता आणि तुमचं नाव सांगा ना.
बोधेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके. आपला हा जो गोठ आहे, म्हणजे गाई वगैरे किती सर्व आपल्या?
हा, आपले काय चार मोठाले आणि तीन वासरे आहे कालवडी.
बरं, ठीक आहे. यासाठी आपण मिल्क चार्ज वापर करताय, त्याचा एक एकंदरीत तुमचा अनुभव सांगा ना.
हा,
तुम्हाला माहिती वगैरे कुठे भेटली पहिल्यांदा?
माहिती एका पाहुण्यांनी सांगितलं होतं आपल्याला की आपली गाय लागायला गांजत होती, रिपीट होत होती सारखी.
हां, म्हणजे म्हणजे माझं रोहितची पण रिपीट होईल.
हा, एक वर्ष असंच रिपीट मध्ये गेली.
हां. एक वर्ष पूर्णपणे गेलेला.
हा, मग आम्ही तिला विक्री काढलं होतं, पण ते पाहुण्याचं ऐकलं, एकदा आणून पाहिलं 2 किलो.
हां. म्हणजे तुम्ही तिला विकणार होते.
हा, म्हणजे तिचं दूध पण कमी झालं आणि लागायचा पण प्रॉब्लेम येत होता, म्हणजे सांभाळायला पुरत नाही.
हां, त्यांनी तुम्हाला सांगितलं. हां, म्हणजे आपण जसं की म्हणतो आपल्याला सांभाळायला ती पुरत नव्हती.
हा
एक घाटात मध्ये पूर्ण तुमचा जो काही व्यवसाय आहे त्याच्यामध्ये आपण कसं एक बिझनेस म्हणून बघतोय, बरोबर नाही?
हा हा हा
एक प्रॉफिट पण तो तुमचा कमी होत होता.
हा.
हां, त्याच्यानंतर मग हां
मग त्याच्यामुळे मग ते 2 किलो पावडर खाऊ घातला पण, आणि पहिल्या माझंच भरली त्या पावडर खाऊ घातल्याच नंतर तर त्याच माझंच गाभण राहील ती.
हां, म्हणजे 2 किलो तुम्ही उपलब्ध केलं होतं.
हा, 2 किलो सुरुवातीला हा, ती पूर्ण क्लिअर झाली डायरेक्ट.
2 किलोमध्ये तिची ती समस्या होती रिपीट होण्याची, ती क्लिअर झाली.
हा
बरं, आता हा तुमचं ज्या किती 5-6 गाई आहे पूर्णपणे, एकंदरीत अनुभव काय आहे?
हा
तुम्ही एकदा माहिती वगैरे घेतली, तुम्हाला आता इथं समस्या सॉल्व्ह झाली का गाईची?
हा, ही समस्या का भाकड गाळाला म्हणजे एकदम परफेक्ट इलाज आहे.
भाकड गाळ जो आहे शून्य झाला.
हा,
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि बाकी दूध व्यवसायामध्ये तुमचं काय मिल्किंगमध्ये
बाकी म्हणजे मिल्किंगमध्ये पण फरक आहे 1-1.5 लिटरचा.
1-1.5 लिटरचा.
हा,
आता ज्या गाई आहेत तुमच्या किती लिटर कॅपॅसिटीच्या आहे?
आता ती 15-16 लिटर चालती पलीकडली.
15-16 लिटर.
हा, ही 12-13 लिटर एका टायमाला चालते.
12-13 लिटर.
हा, तर पूर्ण त्याच रेंजच्या समजा.
ओके.
हा
आता तुम्ही हा जो दूध व्यवसाय करताय किती वर्षापासून करताय?
हा, काय तीन
याच्यामध्ये कधी उतरले होते?
आम्ही एक दोन वर्षापासून.
तीन चार वर्षापासून, 2-3 वर्षापासून.
2-3 वर्षापासून.
हा
ओके. आता वापर तुमचा 1 वर्ष झालेला आहे याच्यामध्ये.
हा हा, 1-1.5-2 वर्षापासून करतोय आपण, कारण की आता दुसरं पण वेळेस प्रॉब्लेम आला ते वेगळीचा, पुन्हा ते चालू असल्यामुळे मग काही डबल आलाच नाही.
मागे हां हां हां, म्हणजे जर का गॅप पडला तर समस्या येते, रेग्युलर वापर असल्यावर समस्या येत नाही.
तर प्रॉब्लेम, हा समस्या येते. नाही.
ओके. म्हणजे तुमचा जो काही 2-3 वर्ष जो काही अनुभव आहे याच्यामध्ये तुम्ही 1 वर्ष तुमचा मिल्कचा वापर सुरू झालेला आहे.
हा हा,
मागील 2 वर्षामध्ये काही असे काही अनुभव आहे का खूप म्हणजे तुमचा लॉस वगैरे झालेला आहे?
ज्या वेळेस आपल्याकडं मिल्क चार्जर होता ना, त्यापर्यंत आपल्याला डॉक्टर असा दुसऱ्या आजारावरती बोलाच कामच पडलं नाही.
हां, म्हणजे आजारावरती खर्च करण्याची गरज पडणार तुम्ही त्यांच्या आरोग्य.
हा, म्हणजे गाई भरायला डॉक्टर बोला पडता मला, दुसऱ्या गोष्टीला काहीच.
हां हां हां, तुम्ही त्यांच्या आरोग्यावरती काम करा, बाकीचा इतर खर्च आहेत डॉक्टरचा म्हणा.
हा हा, डॉक्टरचा तो खर्च पूर्ण बचत आहे ना आपला.
ओके. हां, शून्य झालेला आहे.
हा, ते एक जर विचार केला असता ती गाय त्यावेळेस खाली विकायची 30,000च्या वरती येईल नसती.
ओके. म्हणजे तुम्ही तिला विक्रीला काढला असता एकंदरीत किती कमी म्हणजे किती आले असतील तिला?
हा, तीस एक 30-35 हजार रुपये असती.
35,000 रुपये.
हा, जी तशी जर गाय घ्यायची आपल्याला लाखाच्या प्लस पैसे लागतात ना.
ओके. आणि तिचे हां 1 लाख रुपये पूर्ण लागणार आहे.
हा, 12-13 लिटर एका टायमाला.
किती कॅपॅसिटी किती बोलली तुम्ही हिची? 12 वन टाइम म्हणजे 25 लिटरची गाय आहे ती.
हा हा, वरती पैसे लागतात चांगली अशी गाय घ्यायची तर.
1 लाख किंवा वरती तुमचे 660 रुपयामध्ये तुमची गाय तर राहिलीच, तुमचे 70 ते 80 हजार रुपये फायदा पण झाला.
हा हा हा, मग फायदा पण झाला मग.
ओके. एकंदरीत काय वाटतंय नेमकी मिल्क चार्जर नेमकी तुम्हाला कसा अनुभव आहे?
मिल्क चार्जर एक संजीवनीची गाईसाठी.
संजीवनी.
हा.
बरं, वासरामध्ये काही बदल?
वासरांमध्ये एकदम जबरदस्त क्वालिटी, म्हणजे टिकून राहते वासराची, खराब व्हायचं ढेवरेपणा ती होतच नाही सोड.
म्हणजे पोट त्यांचं ते फुटलं जातं, ते राहत नाही.
हा, ही आता 7च महिन्याची वासरी ना आपली.
ही सात दुसरे माझं आली.
माझ्यावर आली असती. हा.
हा, बरोबर. मुळात म्हणजे सगळा समस्यांचं जे मूळ कारण आहे ते पचन संस्था त्यांची, आपण त्याच्यावरती लक्ष देत नाही.
हा. हा, पचन संस्था. हा.
आपण त्यांना चारा टाकतोय पण तो पचला पण जाणं गरजेचं आहे.
पचला जाणं गरजेचं आहे ना.
जसं की आपलं जरी पोट दुखत असलं तर आपण जेवण पण व्यवस्थित करत नाही.
हा. मग
आता बघा जी हे आहेत त्याच्यामध्ये चारा वगैरे, चारा नाही उरत.
ते आता चारा टाकताही उरतच नाही डायरेक्ट, एक कण सुद्धा नाही डायरेक्ट.
हा, मग तेच ना, कसं आहे, चारा देताय तुम्ही पण त्यांना तो पचल्या पण गेला पाहिजे.
हा, तेच ना.
पचन संस्था पूर्णपणे स्ट्रॉंग होत त्यांची, त्यांच्या अगोदर आंतरिक झालेली झीज भरून निघणार आहे, बरोबर आहे की नाही?
हा. हा हा, पहिले पूर्ण ते म्हणजे गाय एकदम कॅल्शियम वगैरे सर्व भरून निघतं मिल्क चार्जरमध्ये.
हा, म्हणजे बाकी जे काही न्यूट्रियन्स, हा, जे काही मूलद्रव्यांची गरज पडती ती पूर्णपणे.
गायची चमक येते अंग. हा.
कसं जा बघा, आपण बाहेरील त्यांच्या जखमा बघू शकतो पण आतली जखमा नाही ना बघू शकत.
हा, आतली नाही बघू शकत.
मग आपण फक्त वरचीवर बघू शकतो काय स्ट्रॉंग आहे, मग तिला काय समस्या आहेत.
हा.
आणि मिल्क कसं आहे, त्याच्यामध्ये 28 प्रकार जडीबुटी, पूर्ण एक वैदिक आहे, त्याचे जे जनावरती कुठलेही साईड इफेक्ट नाही.
समस्यांचं ते. हा. सुरुवातीला आम्हाला भरोसाच बसेन त्याच्यावरती, ते पावडर बघितलं म्हणलं याचं काय रिझल्ट असेल, पण वापरून पाहिलं तर 100% रिझल्ट आपल्याला भाकड काळाला तर मिळालं.
हा हा हम्म हम्म बरोबर.
भाकड काळाला तर 101% 100% रिझल्ट आहे.
हा, तुमचं एकदा पुन्हा नाव आणि पूर्ण पत्ता सांगा एकदा.
गौरव सोमीनाथ मोठे, राहणार मोठेगाव बुद्रुक, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद.